छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे, स्वाभिमानाचे आणि स्वराज्याच्या स्वप्नाचे अमर प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग, विजय आणि मूल्य आजही लोकांच्या मनात तेवढ्याच आदराने जपले जातात. विशेषतः सहा जून हा दिवस महाराष्ट्रासाठी एका ऐतिहासिक अभिमानाचा दिवस मानला जातो. याच दिवशी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. या घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. मात्र यंदा या सोहळ्याभोवती एक मोठा वाद निर्माण झाला आहे आणि या वादाचे केंद्रबिंदू आहेत sambhaji bhide guruji. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अलीकडेच भिडे गुरुजी यांनी केलेल्या एका वक्तव्यानं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वातावरणात खळबळ उडाली आहे. त्यांनी सहा जून रोजी साजरा होणारा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हा सोहळा सध्या राजकारणासाठी वापरला जात आहे आणि त्यामुळे महाराजांच्या कार्याचा आणि स्मृतीचा अपमान होत आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम तिथीनुसार साजरे झाले पाहिजेत, तारखेनुसार नव्हे. हे वक्तव्य सार्वजनिक झाल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक शिवभक्त, इतिहासप्रेमी आणि सामाजिक संघटनांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सोशल मीडियावरही भिडे गुरुजींच्या विरोधात संतापाचा सूर उमटलाय. शिवराज्याभिषेक सोहळा केवळ एक धार्मिक किंवा राजकीय कार्यक्रम नाही, तर लाखो लोक शिवभक्तांच्या भावविश्वाचा भाग आहे. रायगडावर होणारा हा सोहळा हे अनेकांसाठी श्रद्धेचं केंद्र आहे. त्यामुळं भिडे गुरुजींच्या वक्तव्याने सामान्य नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत. अनेक जण प्रश्न विचारतायत की जर शिवराज्याभिषेक सोहळा राजकारणासाठी वापरला जातो तर त्यावर नियंत्रण ठेवण्याचा उपाय शोधावा, पण संपूर्ण सोहळाच बंद करण्याची मागणी करणं हे काही योग्य नाही. फक्त शिवराज्याभिषेकच नव्हे तर भिडे गुरुजींनी रायगडावरील वाघ्या नावाच्या कुत्र्याच्या पुतळ्यावरही मत मांडलंय. वाघ्याचा पुतळा काढायला नको, पण त्यावरून राजकारण होऊ नये असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी या संदर्भात एक स्वतंत्र इतिहास संशोधन मंडळ स्थापन करण्याची मागणी केली आहे, जे वाघ्याच्या इतिहासाची पडताळणी करेल. जे इतिहासकार वाघ्याविषयी लिहितात त्यांचे पुरावे खरे आहेत का हे तपासायला हवं, असंही ते म्हणाले. या विधानामुळे इतिहासप्रेमी आणि संशोधक वर्तुळात नव्या चर्चांना तोंड फुटलंय. काही जण वाघ्याच्या अस्तित्वावर शंका घेत आहेत, तर काही जण याला श्रद्धेचं प्रतीक मानतात. भिडे गुरुजींच्या वक्तव्यावर अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी या विधानाचा तीव्र निषेध केलाय.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्या स्मृतींवर प्रश्न उपस्थित करणं म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ करणं आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. पुढे ते म्हणाले, लहानपणापासून आपण ज्या इतिहासाला मानतो तो मोडण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहेत. अशा प्रवृत्तींना वेळेवर आवर घालणं आवश्यक आहे. या वादावर सरकारकडून अधिकृत प्रतिक्रिया आली आहे. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी सांगितलं आहे की शिवराज्याभिषेक हा सहा जून रोजी साजरा होतो. यावर कोणताही वाद होऊ नये. तारखेनुसार कार्यक्रम साजरा करणं चुकीचं नाही, त्याला राजकीय रंग देणं मात्र टाळावं. वाघ्या पुतळ्याच्या मुद्द्यावर संजय शिरसाट म्हणाले, यावर दोन मतप्रवाह आहेत आणि या संदर्भात मुख्यमंत्री लवकरच अंतिम निर्णय घेतील. एक समिती नेमली जाईल आणि त्या आधारे पुढील कार्यवाही केली जाईल. शिवराज्याभिषेक हा केवळ ऐतिहासिक घटना नाही, तर एक संस्कृती आहे. लाखो नागरिकांसाठी तो त्यांच्या अस्मितेचा, प्रेरणेचा आणि संघर्षाचा भाग आहे. त्यामुळे अशा कार्यक्रमांवर राजकीय टिप्पणी करताना संयम, सुज्ञपणा आणि ऐतिहासिक जाण असणं गरजेचं आहे. संभाजी भिडे गुरुजी हे अनेकांसाठी आध्यात्मिक मार्गदर्शक आहेत. त्यांच्या शब्दांना विशिष्ट वजन असतं, त्यामुळेच त्यांच्या वक्तव्यांनी इतकी प्रतिक्रिया उमटली आहे. मात्र यामुळे निर्माण झालेला वाद पाहता समाजाला एकत्र ठेवणाऱ्या विचारांची गरज अधिकच जाणवते. आज जेव्हा महाराष्ट्र एकवटण्याची गरज आहे, तेव्हा अशा वादांनी समाजात फूट पडण्याची शक्यता निर्माण होते. इतिहास हा समाजाचा आत्मा असतो आणि त्या आत्म्याचा अपमान होईल असं कोणतंही विधान किंवा कृती टाळली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला अभिवादन करायचं असेल तर त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणं हेच खरं अभिषेक असावं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात मग महत्त्वाचं.